आणि पिंपळकट्ट्यावर सभा झाली म्हणजे यश निश्चित असायचं आणि म्हणून नंदाताईंची शोभा सुद्धा आज या पिंपळकट्ट्यावर होते, त्यामुळे त्यांचं यश निश्चित असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणी अनेक वक्त्यांनी भाषणं केली. स्वर्गीय कुपेकर साहेबांनी या ठिकाणी भाषण केलेलं आहे, स्वर्गीय शिंदे साहेबांचं या ठिकाणी भाषण दिलं केलेलं आहे आणि आज त्यांच्याच पावलावर पाव ठेवून या ठिकाणी जयंत पाटील साहेब नंदाताई यांचं भाषण सुद्धा या ठिकाणी ऐक-, ऐकण्याची आपल्याला पर्वणी प्राप्त झालेली आहे. नंदाताईंचा अठ्ठावीस तारखेला अर्ज भरण्यात आला आणि त्यानंतर बरेच जण विरोधक म्हणायचे की तुम्ही पाच नंबरला आहे, तुम्ही सहा नंबरला आहे, तुम्ही दहा नंबरला आहे, अशा प्रकारची हिनवणी त्या ठिकाणी व्हायची. परंतु काळात कालांतराने त्यांची चर्चा बदलत गेली, भाषा बदलत गेली आणि आज प्रत्येक विरोधी उमेदवार काय म्हणतो की आमची लढाई नंदाताईंच्यावर आहे, आमची लढाई नंदाताईंच्यावर आहे. उरलेले चारही उमेदवार तसं म्हणतात. याचं कारण काय की नंदाताई आज विधानसभा मतदारसंघामध्ये एक नंबरला आलेले आहेत आणि इतर सगळेजण दोन नंबरला आहेत, म्हणून तो प्रत्येकजण आपली फाईट त्यांच्याबरोबर लावतो. हे आजचे या विधानसभा मतदारसंघातले चित्र आहे. आदरणीय पवार साहेबांची सभा गेल्या तीन दिवसापूर्वी या ठिकाणी झाली माणगावला. प्रचंड मोठी ऐतिहासिक सभा त्या ठिकाणी झाली. वीस हजार लोक त्या सभेला त्या ठिकाणी उपस्थित होते. पंच्याऐंशी वर्षाचे आमचे नेते या वयामध्ये त्यांनी छप्पन सभा या विध-, या महाराष्ट्रामध्ये घेतलेल्या आहेत. पंच्याऐंशी वर्षी छप्पन सभा घ्यायचं सोपं आहे का हो? त्या एका दिवसामध्ये त्यांनी शिराळ्याला सभा घेतली, त्यानंतर इचलकरंजीला घेतली, त्यानंतर माणगावला घेतली, त्यानंतर गडहिंग्लजला घेतली. आणि ज्या वेळेला साहेब हेलिकॉप्टरमधून त्या माणगावच्या माळावर उतरले त्यावेळेला आम्ही बघितलं की रस्त्याच्या दोन्ही बाजूला जवळपास दोन तीन हजार लोक उभे होते आणि साहेब येत असताना लोक अक्षरशः कावरेबावरे झाले होते, किंचाळत होते, लोक जल्लोषाने त्यांचं स्वागत करत होते. सांगायचा उद्देश इतकाच आहे की लोकांच्या मध्ये साहेबांच्या बद्दल एक प्रचंड मोठं आकर्षण आहे. आणि हे आकर्षण कशामुळे तयार झालेलं आहे की कोण चांगला दिसतो, गोरा गोमटा म्हणून आकर्षण होत नाही. त्यांनी आपल्या उभ्या हयातीमध्ये या महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी जे काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्याबद्दल प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये त्यांच्या प्रती एक आस्था तयार झाली आहे, त्यांच्याबद्दल एक आकर्षण तयार झालेलं आहे. आणि आमच्या नेत्यांनी म्हणून नंदाताईंच्याबद्दल विचार केला. या ठिकाणी काँग्रेस इच्छुक होतं, शिवसेना इच्छुक होतं आणि या सगळ्यांचा विचार घेऊन शेवटी नंदाताईंना महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. अर्ज भरण्यासाठी जिल्ह्याचे नेते बंटी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित होते. चांगलं मार्गदर्शन त्यांनी त्यावेळेला या ठिकाणी केलं होतं. आज आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये चंदगड तालुक्यातून तीन उमेदवार आहेत आणि गडहिंग्लज तालुक्यातून दोन उमेदवार आहेत.
चंदगड तालुक्यातील विद्यमान आमदार सोळाशे कोटीच्या गप्पा मारतायत आणि मला आश्चर्य वाटलं ताई, काल नेसरी झालेल्या सभेमध्ये सोळाशे कोटीवरून ते साडेबाराशे कोटीवर आले. तुम्ही ऐकले असेल क्लिप ती. सोळाशे कोटीवरून विद्यमान आमदार आता साडेबाराशे कोटीवर आले, म्हणजे आता साडेतीनशे कोटीची तफावत त्याच्यामध्ये आलेली आहे. मला वाटते माझं गणित इतकं कच्चं नाही आहे. मग तुम्ही सोळाशे कोटीच्या गप्पा का मारल्या? या विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत असताना रस्त्यामध्ये असंख्य खड्डे, म्हणजे काय विकास सोळाशे कोटीचा केलाय. मी काल सांगितल्याप्रमाणे सोळाशे कोटी खर्च केले असते तर दुबई सारखी आणि सिंगापूर सारखी या मतदारसंघाची अवस्था झाली आहे. अतिशय दयनीय या मतदारसंघाची अवस्था झालेली आहे. आमदाराची प्रशासनावर पकड असावी लागते. तालुक्यामध्ये अवैध धंदे फोफावले आहेत. दर दोन तीन दिवसाला आपण वाचतो की या ठिकाणी दारूचा टेम्पो पकडला, त्या ठिकाणी दारूचा टेम्पो पकडला, या ठिकाणी बलात्कार झाला, माता भगिनीचा अत्याचार झाला, बाल अत्याचार झाला. हे कशामुळे होतं? तर आपल्या लोकप्रतिनिधी जे असतो त्याची समाजावर एक पकड असावी लागते, ती कुठेतरी या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही. आणि म्हणून नंदाताई ह्या सुशिक्षित आहेत, पेशानं डॉक्टर आहेत, लहानपणापासून आमच्या घरात राजकारणाचे धडे दिले जातात, त्यामुळे प्रशासनावर पकड कशी ठेवायची हे काय कोणी शिकवायची या ठिकाणी गरज नाही. त्यांचं कामकाज आपण गेल्या पंधरा वर्षामध्ये बघितलेलं आहे. आई साहेबांची साडेसात वर्षाची आमदारकी या ठिकाणी होती, त्यावेळेला कामकाज त्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे आमदार झाल्यानंतर त्यांना कोणी येऊन इथं काम शिकवायची गरज नाही. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की या ठिकाणी ते अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतील. खोत साहेबांनी सांगितलं की गडहिंग्लज चंदगड आजरा तालुक्याची जबाबदारी तुमच्यावर, आणि निश्चितपणे सांगेन की या तीन तालुक्याची जबाबदारी जशी स्वर्गीय कुपेकर साहेबांनी पेलवली होती त्याच ताकदीने या मतदारसंघाची जबाबदारी पेलवतील आणि या मतदारसंघाला भविष्यामध्ये पुढे घेऊन जातील असं मला सांगावंसारखं वाटतं. या ठिकाणी नंदा त्यांच्यावर बोलत असताना नेसरी गावाचा नेसरी पंचक्रोशीचा उल्लेख करावा लागेल. नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघ हा आमच्या घराण्याचा होम पिच आहे, आमच्या घरचा मतदारसंघ आहे. नेसरीमध्ये या ठिकाणी बोलत असताना मी नेसरीतल्या अनेक लोकांना भेटलो होतो, विनंती केली होती. आज या ठिकाणी संजय दादा नेसरीकर आहेत, यशोधन दादा नेसरीकर बेंगलोरला आहेत, पण ते सुद्धा आपल्यावर होते, आहेत ते आपल्याबरोबर. मी आपल्या नेसरीच्या प्रथम नागरिकांना घरी जाऊन भेटलो होतो, माझे ते शाळेतले मित्र आहेत, आणि मी विनंती केली होती की आपण कोणत्याही प्रकारचा चुकीचा निर्णय घेऊ नका, तुम्ही आमच्यासोबत या, असं मी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं होतं. परंतु मला माहित नाही काय झालं आणि त्यांनी एकदम चुकीचा निर्णय घेतला. पण त्यांनी निर्णय घेतल्यानंतर या नेसरीतली जनता सुज्ञ आहे, या जनतेने स्वतंत्र मिटिंग घेतली आणि नंदा त्यांना पाठिंबा द्यायचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आणि आज या नेसरी गावामधील प्रत्येक नागरिक, प्रत्येक ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी सगळ्या या त्यांच्या पाठीशी उभारलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. नेसरी गावाचे काही प्रश्न आहेत. मगाशी काही युवकांनी सांगितले की गावामध्ये जनतेमध्ये क्रिकेटचं वेड आहे. या ठिकाणची ताई जी क्रिकेटची टीम आहे ती आपल्या गडहिंग्लज आजरा तालुक्यामध्ये प्रत्येक टुर्नामेंटमध्ये प्रथम येते.
आणि त्या टीमसाठी या ठिकाणी ग्राउंड व्हावं ही त्यांची एक मागणी आहे की चंदगडमधले तीन उमेदवारांपैकी एक सोळाशे कोटीच्या गप्पा मारतो, दुसरा गुंडगिरी करतो. आबासाहेब एकच मिनिट, दुसरा गुंडगिरी करतो. रात्री अपरात्री लोकांच्या घरी जाऊन त्यांच्या दारावर लाथा मारल्या जातात. म्हणता एक मिनिट, रात्री अपरात्री लोकांच्या घरावर जाऊन साहेब लाथा मारल्या जात आहेत. चंदगड तालुक्यामध्ये एका गावामध्ये काल रात्री पत्रकं वाटली एका कार्यकर्त्याबद्दल. त्याच्या नावानं पत्र लिहिलं की तू माझ्यामुळे आहेस आणि तुला निवडणूक झाल्या संपवणार, अशा प्रकारची पत्रकं पाटणे गावामध्ये काल वाटली आहेत. म्हणजे काय चाललं या चंदगड तालुक्याचा बिहार होतोय की काय, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी तयार झाली आहे. कशाला आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांना, सामान्य जनतेला तुम्ही धमक्या देता? रात्री बारा एक वाजता जाऊन त्यांच्या लातावर तुम्ही लाता दारावर लाता घालता. हिंमत असेल तर आम्हाला धमकी देऊन दाखवा, काय होतंय बघा त्याच्यामध्ये. तिसरे उमेदवार व्यापारी म्हणून आपल्या तालुक्यात आले. कारखाना चालवत असताना त्यांना आमदार व्हायची स्वप्न पडू लागली. त्यांना जयंत पाटील साहेबांनी विनंती केली होती की तुम्ही याच्यामध्ये पडू नका, तुम्ही उद्योजक आहात, चांगल्या प्रकारचा उद्योग करा, आणखी दोन कारखाने घ्या. परंतु त्यांनी ऐकलं नाही, त्याच्यामध्ये ते पुढे गेले. ठीक आहे, आता त्यांची इच्छा आहे, त्यांनी उभं राहावं. आता महत्वाचा विषय, गडहिंग्लज तालुक्यातून दोन उमेदवार रिंगणात आहेत. एक आमच्या नंदाताई आणि दुसरे आमचे महागावचे मित्र या ठिकाणी रिंगणात आहेत. आज या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करणार आहे, सबंध कुपेकर घराण्याच्या वतीने विनंती करणार आहे की आज गडहिंग्लज तालुका पूर्णपणे नंदाताईंच्या पाठीशी उभारणं फार काळाची गरज आहे. या गडहिंग्लज तालुक्यातून नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघातून एकही मत महागावच्या मित्राला दिलं नाही पाहिजे, तरच नंदाताईंची वोट बँक वाढणार आहे, त्यांची मताची गिनती वाढणार आहे. चुकून सुद्धा तुम्ही जर तिकडं मत दिलं तर नंदाताईंच्या मताधिक्यामध्ये घट येणार आहे, कारण ते उमेदवार काही विजयापर्यंत पोहोचणार नाही. परिस्थिती कशी असते की लोक विजयी उमेदवारांना मतं देत असतात. आज नंदाताई जिंकणार हे कुठल्या ज्योतिषाला विचारायची गरज नाही. आणि म्हणून या गडहिंग्लज तालुका असेल, विशेष करून हा नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, या गावामधली सर्व गाव पेट्या आपण पॅक केल्या पाहिजे. प्रत्येक गावामधून ऐंशी ऐंशी टक्के मतदान आपल्या उमेदवारांना आता यावेळेला द्यायचं आहे. उमेदवारांना गावामध्ये घेऊ नका, संध्याकाळची आपली नाकाबंदी केली पाहिजे. मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून एक गोष्ट सांगणार आहे की नंदाताई तुम्हाला आपली बहीण असल्यासारखी वाटते, आपल्या घरातली मुलगी असल्यासारखी वाटते. आणि मी आज सांगतो कुपेकर घराण्याच्या वतीनं, नंदाताई माझी बहीण आहे, माझी सख्खी बहीण आहे. आणि म्हणून आपण त्यांच्या पाठीशी ताकदीने या ठिकाणी उभारलं पाहिजे, त्यांना आपण आमदार केलं पाहिजे. पाटील साहेबांना सांगू इच्छितो की त्यांना आमदार करायची जबाबदारी या विधानसभा मतदारसंघाची आहे. पण निवडून आल्यानंतर साहेब, जसा स्वर्गीय कुपेकर साहेबांचा लाल दिवा या भागामध्ये फिरत होता, तशाच प्रकारचा लाल दिवा नंदाताईच्या माध्यमातून या गडहिंग्लज तालुक्यात, चंदगड तालुक्यात, आजरा तालुक्यात फिरावा अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो आणि काळभैरीचरणी प्रार्थना करतो की तेवीस तारखेनंतर साहेब तुमच्या रूपानं महाराष्ट्राला या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून आपली नेमणूक व्हावी अशा प्रकारची प्रार्थना मी आमच्या भैरीचरणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.